हजारवाडी Palus येथे टँकर व मोटारीची समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना HP gas फॅक्टरीपासून तासगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर शुक्रवार दिनांक 31 रोजी दुपारी 2 वाजता घडली. ॲडव्होकेट ओंकार बंडोपंत हिंगमिरे, वय 27 व अधिक आनंदा शिंदे, वय 28, दोघेही राहणार राजापूर बोरगाव, तालुका तासगाव अशी मृतांची नावे आहेत. अपघातात मोटारचालक आशुतोष विठ्ठल जाधव, वय 27, गंभीर जखमी झाला आहे. याबाबत माहिती अशी: दूध वाहतूक करणारा टँकर MH 10 DT 3046 आणि मोटार MH 10 81005 यांची समोरासमोर धडक झाली. हा अपघात एवढा भीषण होता की मोटारीचा चक्काचूर झाला. टँकरची धडक बसल्याने मोटारीतील ॲडव्होकेट ओमकार हिंगमिरे व अधिक शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला, तर चालक आशुतोष जाधव गंभीर जखमी झाला आहे. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.